नमस्कार मंडळी, साखरचौथ गणपतीबद्दल तुम्ही कधी ऐकलं आहे का? आता भाद्रपद महिन्यातील आणि माघ महिन्यातील गणेशोत्सवाबद्दल तर आपल्याला माहीत असेलच, पण हा गणपती थोडा वेगळा आहे, कारण हा गणपती येतो तो अनंत चतुर्दशीनंतर. हो, बरोबर ऐकलं तुम्ही, हा गणपती अनंत चतुर्दशीनंतर येणाऱ्या पहिल्या चतुर्थीला बसवला जातो. हा गणपती मुख्यतः रायगड जिल्ह्यामध्ये बसवला जातो. कारण माहिती आहे? कारण की पेणचा गणपती घेण्यासाठी लोक दूरदूरवरून यायचे आणि हा गणपती देण्यात मूर्तिकारांचा वेळ मात्र जायचा आणि मग त्यांना घरी गणपती बसवायला वेळ काही मिळायचा नाही. आणि म्हणूनच या मूर्तिकार बांधवांनी देवाला नवस केला की देवा, मला आत्ता तर काही हा गणपती बसवता आलेला नाहीये, पण अनंत चतुर्दशी नंतर येणाऱ्या पहिल्या चतुर्थीला मात्र मी तुझी मूर्ती बसवेन, त्याची प्रतिष्ठा करेन आणि त्याची पूजा करेन. तर मंडळी, हा गणपती 1.5 दिवस ते 5 दिवस बसवला जातो. त्याची मनोभावे पूजा अर्चा केली जाते आणि मग त्याचं विसर्जन होतं. पण मात्र तुम्हाला माहिती आहे का ह्याचं नाव साखरचौथ गणपतीच का म्हणतात? तर गणपती बाप्पाला मात्र नेहमी आपण गुळ खोबऱ्याचं सारण असलेला मोदक देतो, पण साखरचौथ गणेशोत्सवामध्ये आपण गणपतीला साखर आणि खोबऱ्याचं सारण केलेला मोदक नैवेद्य म्हणून देतो आणि असंच ह्याचं नाव साखरचौथ गणपती पडलं. तुम्हालाही ही परंपरा आधीपासून माहिती होती का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Tikhat Sakhar.